संतोषरावांच्या जीवावर सौभाग्य मी स्वीकारले.
येती देवाच गुण गाया गुण गाया, येती देवाच गुण गाया गुण गाया, येती देवाच गुण गाया गुण गाया. हे गरसी जत्रला, ही गरसी जत्रला, गरसी जत्रला, ही गरसी जत्रला, हे खंडोबरायाच या महिला गल मुरलीला, हे लागल मुरलीला, या महिला गल वाघ्याला, लागल मुरलीला, या महिला गल वाघ्याला, लागल मुरलीला, या महिला गल वाघ्याला. या पंढरपुरात, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. अरे नाचा. हा. होय. राजा भीमकाची होती रुक्मिणी रूपवर, होती रुक्मिणी रूपवर, होती रुक्मिणी रूपवर. छापून पत्रिका दिल्या देशोदेशावर, दिल्या देशोदेशावर, दिल्या देशोदेशावर, दिल्या देशोदेशावर. हे ताळ मृदुंग हे, हे ताळ मृदुंग हे, कसं हर्षान वाजत, कसं हर्षान गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवा.
कदाचित 5-10 मिनटं सगळ्या जणींना मला भेटता येईल, पण मी तुमच्या सगळ्याच जणींचे या निमित्ताने मनापासूनचे आभार मानते. आपण दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करतो. यंदाच्या वर्षी आम्ही प्रयत्न केला की आणखीन त्याला बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांनाही या निमित्ताने आपण याच्यामध्ये सहभागी करून घ्यावं. काही सांस्कृतिक कार्यक्रम आहेत.